खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1,000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
मुदाळ येथील ग्रामदैवत अंबाबाई मंदिर परिसरात स्वच्छता. भुदरगड तालुक्यातील मुदाळ येथील ग्रामदैवत अंबाबाई मंदिरासमोरील भुदरगड तालुका मनसेच्या वतीनं स्वच्छता करण्यात आली असल्याची माहिती भुदरगड तालुका मनसेचे अध्यक्ष अशोक पाटील यांनी दिली.
मुदाळ येथील ग्रामदैवता अंबाबाई मंदिर येथे मंगळवारी श्रावण महिन्यात महाप्रसाद असल्याने या अंबाबाई मंदिरासभोवताली गवतरान असे मोठ्या प्रमाणात वाढले असल्याने त्याची स्वच्छता भुदरगड तालुका मनसेच्या वतीनं करण्यात आली असून हा परिसर स्वच्छ सुंदर करण्यासाठी प्रयत्न करत असल्याचे मनसेचे तालुका अध्यक्ष मनसेचे अशोक पाटील यांनी सांगितलं. या स्वच्छता मोहिमेमध्ये मनसेचे अध्यक्ष अशोक पाटील, राजाराम गुरव, साताप्पा पाटील, रघुनाथ पाटील, यशवंत गोडसे, राहुल पाटील, सुनील पाटील, बाबासो पाटील, नानासो पाटील, सतीश आरेकर, पांडू माने इत्यादी मनसेचे कार्यकर्त्यांचा सहभाग होता. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.